आपण पाहताय महाधुरळा.
गैरवापर करून आमच्या रॅलीच्या पुढं समोर रॅली आणायची आणि काहीतरी गडबड व्हावी या उद्देशानं त्यांनी रॅली काढली. त्याचा डीवायएसपीच्या पी आयने चौकशी केली पाहिजे आणि त्यांनी बेकायदा मार्गाने जी रॅली काढली त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशी आमची पहिली मागणी आहे. आता आपण सगळेजण बघतोय गोपीचंद पडळकर घोड्यावर बसून आलाय. आता त्याला जनतेने घोड्यावर बसवले एकदा, पुन्हा कशाला घोड्यावर बसवते? म्हणजे अशा पद्धतीनं लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, समोरासमोर यायचं आणि जातीवादाचं विष पेरत बसायचं. भारतीय जनता पार्टीचं काम काय? समाजा समाजामध्ये जा भांडणं लावायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची. गोपीचंद पडळकर एकदा मुस्लिमाच्या विरोध बोलतोय, एकदा ख्रिश्चनाच्या विरोध बोलतोय आणि बोलतोय म्हणजे अगदी भाषण भाषेत, अगदी थर्ड क्लास भाषेत बोलतोय. देवेंद्र फडणवीस काही माणसं असेच पेरले की यांना समाजामध्ये असंतुष्टता निर्माण करण्याचं काम या आमदार नेत्यांनी करायचं अशी सुपारी देवेंद्र फडणवीसने घेतल्यामुळं आपल्या आपल्या समाजामध्ये भांडणं लावायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं आणि विकासाच्या गप्पा मारायच्या. बघा सांगितलं तुम्हाला कसं काय होऊया जनावरांचं प्राणी संग्रहालय मग हिशोब केला त्यानं, अहो चारशे प्राणी आणतो म्हणते त्यानं, चारशे प्राणी म्हैसूरच्या ह्याच्यात नाहीत, मुंबईला नाही चारशे प्राणी. अहो आणते कुठे प्राणी? आता तुमचे जे प्राणी फिरायला लागले का त्यांच्यासाठी ते संग्रहालय करायची पाळी आली आम्हाला. काय तुमच्याकडे काय तिथं? अरे चांगलं विकाय काय तर तुम्ही बोलायचं शिका ना. ज्या गोष्टी वास्तवात येत नाहीत त्या गोष्टी सांगण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करायला लागलाय. जिल्हा परिषद निवडून गेला, उमदीमध्ये सांगितलं दोन हजार एकराची एम I D C करतो, दहा हजार मुलांना नोकरी लावतो म्हणला. इकडं लकडेवाडीला जा, कुलालवाडीला तिथं म्हणला दोन सूतगिरण्या करतो म्हणला. ते गेलं राहिलं. जे आश्वासन दिलंय ते आश्वासन पाळायचं नाही आणि जतच्या लोकांना सुद्धा भूलभुलैया करण्यासाठी इथं संग्रहालय आणतो, आम्ही डीजीचं करतो, खोटं जातं सांगून लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते. आणि काँग्रेसचं तरी सरकार बोलले आता हे आमचा विक्रम सावंत अजूनही त्याच्या डोक्यात तुबची बबलेश्वर गेले नाही, अजूनही सांगते तुबची बबलेश्वर पाणी आणतो, पाऊस पडला की तुबची बबलेश्वरचं पाणी आलं म्हणून सांगते. म्हणजे हा एक नंबरचा थापे आहे, त्याच्यापेक्षा पुढचा नंबर थापेबाज गोपीचंद पडळकर आहे. अशा दोन थापेबाजापासून तुम्ही लांब राहायला पाहिजे. आणि एक सक्षम पॅनल आमच्या उमेदवारांनी आमच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलंय, अतिशय उच्च विद्याविभूषित पॅनल आहे, चांगले मुलं आहेत तिथं, चांगल्या महिला आहेत, सगळ्या ग्रॅज्युएट महिला आहेत, काही इंजिनियर आहेत. त्यामुळे शहराचा जो विकास करायचा आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतील. शहराचा विकास काय करायचा आहे आता सरकारने आपल्या सगळ्या पक्षाच्या वतीनं जाहीरनामा आपल्याला वाचून दाखवलेला आहे. त्या पद्धतीनं आमचं पॅनल तुम्ही निवडून दिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकास करू एवढा आम्ही तुम्हाला शब्द देतो. खोटं बोलून आपल्याला मतदान पार पाडायचं नाही किंवा नंतर तर थापा मारायचं आम्हाला सवय नाही. जे आम्ही करू ते तुम्हाला आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहावा की आज जनतेने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आजची रॅली बघितली, तुम्हाला लक्षात आलं असेल, आमच्याकडे तर पगारी बाया कुणी नव्हत्या. पाचशे रुपये पगार द्यायचं आणि रॅलीमध्ये आणायचं ही पद्धत आमच्याकडे नाही. आमच्याकडे जे आलेले आहेत ना ते खरे कार्यकर्ते आणि आमच्या पॅनल प्रेम असे लोक आले, त्यामुळे भाडोत्री कोणी आमच्याकडे नाही, तरी सुद्धा आमची गर्दी त्यांच्यापेक्षा जास्त झालेली आहे. त्यांना त्याचा हेवा वाटावा अशा पद्धतीनं आपल्याला जनतेचा पाठिंबा आपल्याला आहे. त्यामुळे आपलं निश्चित पॅनल हे सर्वपक्षीय पॅनल आहे, राष्ट्रवादीच्या चिन्हावर आहे, काही त्यांच्या बसपाच्या चिन्हावर आहे. त्यामुळे ह्या हत्ती आणि घड्याळ ह्या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करायचं नेते मंडळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेले आहे. आपण सुद्धा आमच्या पॅनलला मदत करण्यासाठी प्रिंट मीडिया, हे मीडिया, काही मीडियावर बघतोय आम्ही, आमचं पॅनल आम्ही जाहीर केलं तरी सुद्धा काही पेपरमध्ये त्या पॅनलची नावं आलेली नाहीत. आणि ती दोन्ही माणसं आहे असे इथं ते गोपीचंदचे सह.